Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाचन संस्कृती वाढवण्यासोबतच ग्रंथालय चळवळ बळकट करण्यासाठी प्रयत्न करणार पालकमंत्री संजय राठोड. पालकमंत्र्यांच्या हस्ते यवतमाळ ग्रंथोत्सवाचे उद्घाटन. अलीकडे वाचनाबाबत उदासीनता दिसून येते आहे. नवीन पिढीमध्ये वाचनाची आवड निर्माण करणे आवश्यक आहे आणि यामुळे वाचन संस्कृती वाढवण्यासोबतच ग्रंथालय चळवळ अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्न करू, असे प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केले आहे. APJ Abdul Kalam अभ्यासिकेच्या परिसरात आयोजित 2 दिवसीय यवतमाळ ग्रंथोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले आणि त्यावेळीच ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रंथालय संघाचे राज्याध्यक्ष प्राध्यापक गजानन कोटेवार, तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रंथालय सहाय्यक संचालक डॉक्टर राजेश पाटील, जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वरकड, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कविता महाजन, जीवन पाटील, पराग पिंगळे, शिक्षण विस्तार अधिकारी स्मिता घावडे, जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष मनोज रणखांब, विनोद देशपांडे आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना पुस्तक वाचनाची गोडी लागावी, चांगली पुस्तके एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावीत यासाठी ग्रंथोत्सव घेतला जातो. वाचनामुळे जीवन समृद्ध होते, आपली कल्पना, विचारशक्ती प्रगल्भ होते, शब्दसंपत्ती वाढते आणि ज्ञानाचा विस्तार होतो. वाचनामुळे आपले व्यक्तिमत्व खुलते, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनाला सकारात्मक दिशा मिळते, असं पालकमंत्री यांनी म्हटलेलं आहे. ग्रंथोत्सवामुळे विविध विषयांवरील पुस्तके कमी किमतीत आणि सहज मिळतील. शाळा, महाविद्यालय आणि ग्रंथालय या उपक्रमाचा लाभ घेऊन वाचन संस्कृतीला बळ देतील हा विश्वास आहे. आज घरोघरी मोबाईलमुळे वाचन कमी झाले. यासाठी मुलांना दोष देऊन पालक सुटका करून घेऊ शकत नाहीत. आई वडीलच तासनतास मोबाईलवर राहत असतील तर मुलांकडून आपण त्यांनी पुस्तके हातात घेऊन वाचन करावे अशी अपेक्षा करूच शकत नाही आणि त्यामुळे पालकांनी देखील वाचन वाढवणे आवश्यक आहे, असं पालकमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.